चार ऑक्टोबरला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बैठक बोलावली आहे. सकल ओबीसी समाजाचे नेते या बैठकीसाठी उपस्थित राहणार आहेत. Vijay wadettiwar यांनी ही माहिती दिली. मी देखील बैठकीला जाणार आहे. नवीन शासन आदेशावर सरकारला यावेळेला प्रश्न विचारला जाणार आहे. मात्र दहा ऑक्टोबरला आमचा मोर्चा हा काढला जाणार असून मोर्चाच्या बाबत आमचा निर्णय कायम असल्याचं वडेट्टीवारांनी म्हटलंय. तेव्हा चार ऑक्टोबरला मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी ओबीसी समाजासाठी एक महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. या बैठकीसाठी सकल ओबीसी समाजाचे नेते उपस्थित राहणार आहेत अशी माहिती Vijay wadettiwar यांनी दिलेली आहे. शिवाय मी देखील या बैठकीसाठी उपस्थित राहणार असून या सगळ्याबाबत सरकारला देखील काही प्रश्न विचारण्यात येणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. दहा ऑक्टोबरला एक मोठा मोर्चा हा ओबीसी समाजाकडून आयोजित केला जाणार होता. ओबीसीच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून सध्या जो खरं तर मराठा आरक्षणासंदर्भातला Hyderabad gazetteer लागू केल्यानंतर ओबीसी आरक्षणाला धक्का लागतोय. या सगळ्या पार्श्वभूमीवर ओबीसी समाजाकडून दहा ऑक्टोबरला एका मोर्चाचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवर आता चार ऑक्टोबरला मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी एक महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे अशी माहिती काँग्रेस नेते आणि ओबीसी नेते Vijay wadettiwar यांनी दिलेली आहे. दरम्यान या बैठकीसाठी ओबीसींचे नेते उपस्थित राहणार आहेत. याशिवाय अनेक जे मुद्दे आहेत, अनेक ज्या बाबी आहेत, अनेक ज्या ओबीसी समाजाच्या मागण्या आहेत, या सगळ्याची चर्चा या बैठकीमध्ये आता केली जाईल अशी माहिती मिळते. याबद्दलचे अपडेट आपल्याला Tushar kohale देतोय. तुषार, Vijay wadettiwar यांनी माहिती तर दिलेली आहे, पण प्रामुख्यानं कुठले महत्त्वाचे मुद्दे या बैठकीमध्ये असणार आहेत, काय प्रमुख अजेंडा या बैठकीचा?
निश्चितच चार ऑक्टोबरला मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी जी सकल ओबीसी समाजाची बैठक बोलावली त्यात ओबीसीच्या ज्या वेगवेगळ्या संघटना आहेत त्या सर्व प्रतिनिधींना बोलावण्यात आलेलं आहे. याआधी जी बैठक झाली होती ती फक्त Rashtriya obc mahasangh संदर्भातच झाली होती, कारण की त्यांनी आंदोलन केलं होतं. Vijay wadettiwar यांनी सांगितलं की त्यांची जी प्रमुख मागणी आहे की मराठा आरक्षणाला घेऊन जो नवीन शासन आदेश निघाला त्या संदर्भातली ही बैठक आहे की त्या आदेशाला घेऊन ओबीसी ज्या वेगवेगळ्या संघटना आहेत त्यांचा जो आक्षेप आहे तो सरकार पुढे मांडायचा आहे आणि त्याच विषयाला घेऊन ही बैठक बोलावलेली आहे. सरकार आपली बाजू मांडेल की नवीन शासन आदेशामध्ये ओबीसी आरक्षणाला धक्का लागत नाही, जी सरकारची बाजू आहे ते सरकारच्या वतीने मांडली जाईल, पण ओबीसी आरक्षणाला कशा प्रकारे धक्का लागते हे जे ओबीसी संघटनांचं म्हणणं आहे ते त्या बैठकीमध्ये त्यांना मांडण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळे याच विषयाला घेऊन ही महत्त्वाची बैठक असणार आहे आणि सर्वांचं लक्ष या बैठकीकडे राहील.
स्वाभाविक असल्यामुळे या बैठकीत काय नेमकं होतंय पाहणं महत्त्वाचं असेल. तुषार, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. दरम्यान डोनाल्ड